माजी आमदार दीपक आबा साळुंके आता पंढरपूरला आलेले आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाचं, रुक्मिणीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतलेले आहेत. या वाढदिवसानिमित्त पांडुरंगाचं दर्शन घेताना काय अपेक्षा व्यक्त केली पांडुरंगाकडे?
पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना केली की माझा बळीराजा दरवेळेला अडचणीत असतो, या वर्षी बळीराजा सुखी व्हावा, सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी संपून जाव्यात आणि हे सगळं जे सध्या समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण चाललेलं आहे त्यामधून समाजाला शांतता मिळावी एवढीच माझी माझ्या वाढदिवसानिमित्तानं पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली.
आता लंके साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली की 2024 मध्ये तुम्ही त्यांच्यासोबत सभागृहात असावं, काय सांगाल?
आज वाढदिवसाच्या निमित्तानं या विषयावर मी काही बोलणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.